नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासाळकर माहिती कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आपणच पाहणार आहोत की ग्रह चौकशी अहवाल काय आहे. तर मित्रांनो, खूप साऱ्या लोकांना आता कुणबी कास्ट काढायची आहे किंवा 21,000चे उत्पन्न काढायचे असते, जे की पगारीसाठी लागते किंवा इतर काही कामं असतात ज्यासाठी तुम्हाला ग्रह चौकशी अहवाल लागतो. तर हाच ग्रह चौकशी अहवाल काय आहे, त्याची प्रिंट कशी काढायची, तो ग्रह चौकशी अहवाल कसा असतो, कोणाकडून घ्यायचा, नेमके पंच म्हणजे काय, ही सर्व सविस्तर माहिती जी आहे ती आपण आज या व्हिडिओमध्ये येथे पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या गरजू नातेवाईकांना, मित्रांना व लाभार्थ्यांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला मग ग्रह चौकशी अहवाल काय आहे तो आपण आता इथे पाहूया. तर मित्रांनो, ग्रह चौकशी अहवाल म्हणजे जर तुम्ही 21,000चे इन्कम म्हणजे उत्पन्न काढणार असाल आणि तुम्हाला ग्रह चौकशी अहवाल जोडा अशी जर फाईल तुमच्या त्रुटी तहसीलकडून आली असेल तर तुम्हाला या प्रकारे जो ग्रह चौकशी अहवाल आहे त्याची PDF आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करा किंवा या प्रकारे तुमचा जो ग्रह चौकशी अहवाल आहे तो तुम्हाला तुमच्याकडे घ्यायचा आहे आणि तो घेतल्यानंतर तुम्हाला एकानंतर एक जे वरच्या साईडला आहे बघा, जे ऑप्शन आहेत ते भरायचे आहेत. पंच म्हणजे तुमच्या गावातील 5 व्यक्तींची नावं तुम्हाला ते लिहायची आहेत जे तुम्हाला ओळखतात, त्यांचं वय, ते कुठे राहतात आणि त्यांचा धंदा काय हे तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर तुमच्या गावाचे नाव, तुमचा तालुका, ही सर्व माहिती तुम्हाला ते भरायची आहे आणि ती भरल्यानंतर त्या 5 व्यक्तींच्या ज्या साईन आहेत त्या तुम्हाला या फॉर्मवर घ्यायच्या आहेत आणि त्या फॉर्मवर तुम्ही साईन घेतल्यानंतर तुम्हाला खाली तुमची तलाठी सही आणि मंडळ अधिकारी साहेबाची सही घ्यायची आहे आणि त्यानंतर तुमचा जो ग्रह चौकशी अहवाल आहे तो 21,000च्या उत्पन्नासाठी पूर्ण होतो. तर आता बघूया आपण कुणबी कास्टसाठी, म्हणजे जर तुम्ही OBCमध्ये कुणबी मराठा कास्ट काढणार असाल आणि तुमच्याकडे जर एखाद्या नावाची वंशावळ प्रूफ नसेल तर मित्रांनो, या प्रकारे तुम्ही जर बॉन्डवर वंशावळ बनवली असेल, जसे की मी तुम्हाला दाखवतो बघा, तर या वंशावळीमध्ये जर तुमचा खापर पंजोबा किंवा आजोबा किंवा पंजोबा यांचे जर कोणाचे तुमच्याकडे कागदपत्र म्हणजेच नाव असलेला जर प्रूफ नसेल तर तुम्हाला त्यासाठी ग्रह चौकशी अहवाल जोडा अशी त्रुटी आलेली असेल तर हीच ग्रह चौकशी अहवाल तो तुम्हाला भरायचा आहे आणि यावर तुमच्या आजोबाचे किंवा पंजोबाचे नाव लिहून तुम्हाला ते प्रोफाईलमध्ये अपलोड करायचे आहे. तर हा जो ग्रह चौकशी अहवाल असतो, जसं आपण 21,000च्या उत्पन्नाला सांगितलं होतं त्याच प्रकारे आता कास्टसाठी पण तुम्हाला ग्रह चौकशी अहवाल जो आहे तो जोडावा लागत आहे. तर आपण आज या व्हिडिओमध्ये येथे पाहिलेलं आहे की ग्रह चौकशी अहवाल. तर मित्रांनो, तुम्हाला परत एकदा सांगतो ग्रह चौकशी अहवाल काय असतो.
ग्रह चौकशी अहवाल हा तुम्ही एखादी फाईल जर तहसीलला टाकली, जसे की तुमचे कास्ट प्रमाणपत्र असेल, 21,000चे उत्पन्न असेल, पगारीचा फॉर्म असेल किंवा विहिरीचा फॉर्म असेल, तर या फॉर्मसाठी जर तुमच्या फॉर्मला त्रुटी आली, ग्रह चौकशी अहवाल जोडा अशी जर त्रुटी आली, तर यासाठी मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आहे. तर या व्हिडिओच्या लिंकमध्ये मी तुम्हाला बायोमध्ये एक PDF दिलेली आहे, ती PDF घ्या, ती डाउनलोड करा आणि त्याची प्रिंटआउट काढा. ती प्रिंटआउट काढून तुमच्या गावामध्ये जा. गावामध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावातील 5 व्यक्ती असे शोधायचे आहेत जे तुम्हाला ओळखतात, त्यांची नावं तिथे लिहायची आहेत आणि त्यांच्या सह्या घ्यायच्या आहेत. आणि त्या सह्या आणि नावं घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या जवळच्या तहसीलमधील मंडळ अधिकारी यांच्याकडे जायचं आहे आणि त्यांची त्यावर साईन घ्यायची आहे. आणि मंडळ अधिकारी साहेबाची साईन घेतल्यानंतर तुम्हाला तलाठी यांची साईन घ्यायची आहे आणि या दोन्ही अधिकाऱ्याची साईन घेतल्यानंतर तुमच्याकडे जो प्रूफ तयार होतो त्यालाच आपण ग्रह चौकशी अहवाल असं म्हणतो. आणि हा ग्रह चौकशी अहवाल तुम्हाला तुमच्या कास्ट प्रमाणपत्राला असेल किंवा तुमच्या उत्पन्नाला असेल किंवा तुमच्या विहिरीच्या फाईलला असेल किंवा तुमच्या इतर ज्या काही सरकारी फाईल असतील त्या फाईलला तुम्हाला जोडून तुमची फाईल कंप्लीट करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या गरजू नातेवाईकांना, मित्रांना तसेच शेतकऱ्यांना व लाभार्थ्यांना शेअर करा, ज्यांना की ग्रह चौकशी अहवाल जोडा अशी त्रुटी आली आहे किंवा मागणी केलेली आहे. आणि मित्रांनो, शेवटी जाता जाता एक सांगू इच्छितो की जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया अशाच नवीन अपडेटवर जे काही तहसीलकडून किंवा गव्हर्नमेंटकडून मिळेल.